सर, जोपर्यंत इथं सिव्हिलला संस्थाचालक, प्रिन्सिपल ज्यांनी वेगळी ट्रीटमेंट दिलेली आहेत, कारवाई झाली नाही. मी शाळेविरुद्ध केली, तिथल्या स्टाफविरुद्ध केली आणि संस्थाचालकाविरुद्ध केली, अजून त्याच्यावर कारवाई झालेली नाही आहे. माझा मुलगा गेला आणि काल काय झालं, त्यांनी सर्व माझ्या माझी सा सर्वांची सर्वांनी आमची दिशाभूल केली. काल आर्किडला माझा मुलगा दोन घंटा पहिलेच वारलेला होता.
वारलेला होता. त्याचे हात हात पण हिरवे पडले होते.
हां, त्याचे हात पाय हात हिरे पडले होते, पाय पांढरे पडले होते पूर्ण.
हा,
आणि आम्ही यांनी काय केलं आम्हाला, तुम्ही पी एम करू नका, याला घेऊन जा. संस्थाचालका मुलगा सांगितलं, मुलांना सांगितलं आम्हाला, चक्कर येऊन पडला, त्याच्या आईची पण अशी हिस्ट्री आहे असं सांगितलं, खोटं बोलला तो.
चक्कर आले चक्कर आले केलं त्यांना फक्त.
त्याची आई लहानपणी वारली होती, हाताने वारली त्याची आई. आणि हे सांगता प्रिन्सिपलनी कालच्या सर्व खोटं स्टेटमेंट दिली आहे, तो समोर येत नाही आहे. मग त्यांनी का नाही आले ते? आर्किडला सर्व संस्थाचालक तिथं सर्व होते, तिथं संस्थाचालक होता, त्यांचा मुलगा होता, सर्व होते, शिक्षक होते वीस पंचवीस. ते सिव्हिलला ज्यावेळेस आम्ही पी एमला तिथं इथं कोणीच आलेलं नाही.
आता आपली मागणी काय राहणार आहे? आपण तिथे ताब्यात घेणार आहे का?
मागण्याचं सर ते कारवाई होण्यात यावी. चार मुलांनी मारलं त्याला, हे म्हणतात एकाच मुलांनी मारलं. आणि ज्या मुलांची जबान घेतली आहे ज्या मुलांची जबान घेतली आहे त्या मुलांच्या सर्वांचं ट्रीटमेंट एकच आहे, पायात पाय गुंतले, पडला आणि डोक्यात पडला आणि मेला.
आणि एका मुलाच्यानं मुलगा मारू शकत नाही.
एवढं सिंपल आहे दादा. जे मुलं माझ्या माझ्या हायटोला माझा मुलगा त्याच्यापेक्षा लहान अर्ध्यात मुलं ते कसे मारतील त्याला? आणि एक मुलगा मारू शकत नाही दादा, त्याच्या डोक्याला पूर्ण जखम आहे, त्यांनी क्लीन केलं आहे पूर्ण, त्याला क्लीन करून सर अडकायला आणलं आहे.
गळा पण दाबलेला आहे दादा त्यांनी,
हां,
हा,
गळाही दाबलेला आहे
चांगलाच मारलेला आहे.
सर लोक काल डायरेक्ट असे बोलले की बा तुम्ही आम्ही ॲम्ब्युलन्स सुद्धा तुम्ही पी एम
त्यांचा.
तयार नव्हते, हां, फुटेज द्यायला तयार नव्हते.
करू नका, तुम्ही डायरेक्ट घेऊन जा, असे सर लोक डायरेक्ट बोलले.
ज्या वक्ती डी एस पी सर आले, त्यांचा फोन आला त्यावेळेस त्यांनी फुटेज दिले.
हां, तर मग काही ना काही हे असेल म्हणून सर लोक तुम्हाला हे केले की नाही.
एकाच याचे दिले, एक डी व्ही आर त्यांनी गायब केलेला आहे.
पी एमची गोष्ट काढले काहून सर लोक पाहून गेले?
हां,
पोलिसांनी काय आश्वासन दिलं आपल्याला आता?
हां.
डी एस पी सरांनी बोलले की आमची फुल कारवाई होईल त्याच्यावरती, पी एमचे रिपोर्ट येऊ द्या. मग तोपर्यंत सर पी एम रिपोर्ट येईपर्यंत दोन तीन दिवस लागतील, तोपर्यंत ते गायब होऊन जातील ना.
गायब होऊन
आमची मागणी सर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी
काय गुन्हा दाखल झालेला आहे.
आ.
आणि मृत्यू खरंच कसा झाला ते माहिती पडण्यात यावं. आणि त्यांनी आम हे करण्याच्या पहिले, मृतदेह आर्किडला आणण्याच्या पहिले मीटिंग केली मुलांची, सर्वांना सांगितलं की असं सांगायचं. हां, आणि त्यांनी फक्त संवेदना दिल्या आमच्या, आला पाणी प्या, हे प्या, ते करा, ते करा. म्हणजे ऑलरेडी ते गेलेला होता तो. ई सी जी बी सी जी करून सर आर्किडवाल्यांनी त्यांना घेतलं नाही.
गेलेला होता दादा.
त्यांनी तिथं काहीतरी पैसे दिले, कारण मी डॉक्टरांना विचारलं मला याचं काहीतरी डॉक्युमेंट द्या, इथं आणलं होतं. दादा आमच्याकडे फक्त मृतदेह आला होता, मृतदेहच घेऊन जा सिव्हिलला, आम्ही याचा काही डॉक्युमेंट देऊ शकत नाही. तो ऑलरेडी किती घंटे मेलेला होता. मग इतर इथं आणलं
पूर्ण हिरवा पडून गेला होता दादा मा मुलगा. हात पण नख पण हिरवे पडून गेले होते.
आणि तो स्ट्रॉंग, ते म्हणतात ना स्ट्रॉंग, त्याला हे होतं ते होतं, त्याला काहीच नव्हतं. तो जेवण करून आलेला होता, तिथे पण टिफिन खाल्लेला आहे, दप्तराने घरी आला त्याचं, त्यातला पूर्ण टिफिन खाल्लेला आहे, त्याच्या इथं मारलेला दादा. बऱ्याच मुलांनी सांगितलं, आमचा व्हॅनवाल्याने आम्हाला माहिती तेव्हा सांगितलं की मारलं त्याला.
गळा दाबलेला आहे, इथं मारलेलं आहे.
जेव्हा व्हॅनवाल्याचा आर्किडला फोन आला की वा तुमचा मुलगा नाही आहे इथं, तुमचा मुलगा नाही आहे इथं आर के याला शाळेमध्ये. तेव्हा आम्हाला माहीत पडलं की तुमच्या मुलाला मुलांनी मारलं आहे बुवा. म्हणून तो आता जिवंत आहे की मेला आहे की कसा आहे, कोण्या अवस्थेत आहे आर्किडला, म्हटलं तो मेलेला आहे.
तर आपण शाळे शाळेचे संस्था चालक, वर्ग शिक्षक यांच्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
आम्हाला तेव्हा माहीत पडलं. हो,
आता त्यांच्या अटकेची मागणी किंवा कारवाईची मागणी काय आपली आता नेमकं?
ते व्हायला ते कारवाई व्हायला पाहिजे. त्यावर आम्ही त्याची मूर्ती घेत नाही, बाहेर घेत नाही आम्ही मूर्ती.
त्याला अटक करायलाच पाहिजे.
मधील आर आर विद्यालयामध्ये नववीचा मुलगा आहे, त्याची चक्कर येऊन मयत झाला म्हणून एक एडी दाखल करण्यात आली होती. तर त्या एडीच्या चौकशीमध्ये सदर त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता त्या मुलाचं व त्याचा मित्र जो पण विधी संघर्षग्रस्त बालक आहे असं दोघांची मारामारी झाली होती. त्या मारामारीमध्ये पडल्यामुळे सदर विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असं निष्पन्न झाल्यावरून सदर पोलीस स्टेशनला रामानंदनगर जिल्हापेठ पोलीस स्टेशनला आपण गुन्हा नंबर एकशे शहाऐंशी ऑब्लिक पंचवीस बी एन एस एकशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर पालकांनी सदर प्रशासनात शाळेचे जे प्रशासन आहे त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचारलं असता त्यांनी देखील याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून त्यांची दिशाभूल केली म्हणून त्या प्रशासनाविरुद्ध देखील चौकशी करावी म्हणून त्याच्यात देखील तक्रार दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा P S I Gopal Deshmukh.
Sir, यात आता किती जणांवर गुन्हा दाखल झाला आहे?
सदर याच्यामध्ये जो विधी संघर्षग्रस्त बालक आहे ज्याच्यासोबत मारामारी झाली होती तो आरोपी आहे. त्याला ताब्यात घेऊन आपण ज्युवेनाईल जस्टिस बोर्डासमोर हजर करत आहोत.
सर, या शाळा प्रशासनावर काही कारवाई होईल सर या संदर्भात?
याच्यामध्ये प्र आता तपास सुरू आहे, चौकशी सुरू आहे. त्याच्यात जे निग्लेक्ट ज्यांचं निग्लिजन्स असेल त्यांच्यावर देखील कारवाईची प्रस्तावित केली जाईल.
सर, आपण या ठिकाणचा डी व्ही आरसुद्धा ताब्यात घेतला होता, त्याची पण तपासणी केली, त्यात काही आढळून आलं आहे का सर आपल्याला सी सी टी व्ही फुटेजमध्ये काही?
ज्या वेळेला शाळेमध्ये पोलीस गेले तेव्हा पालकांचा रोष होता की याच्यातले D V D C C T V footage जे आहे ते डिलीट होऊ शकतं किंवा त्यात छेडछाड होऊ शकते. या अनुषंगाने आपण तिथले डी व्ही आर जप्त केलेले होते, त्याची तपासणी सुरू आहे. त्याच्यात जी घटना घडली ती टॉयलेटकडे घडलेली आहे की ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नव्हता, त्याच्यामुळे ते छेडछाडीचा किंवा इतर गोष्टींचा सध्या तरी संभव दिसत नाही.
सर, ते आरोपींना अटक झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका पालकांनी घेतलेली आहे.
तसं नाही आहे. काल आपण त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, जी चौकशी केली ती त्यांच्या समक्ष केली, त्याच्यानंतर त्यांचं समाधान झालं. जे या गोष्टीला दोषी आहेत त्यावर पालकांनी फिर्याद दाखल केली, रात्री गुन्हा दाखल केलेला आहे. सकाळी देखील त्या विद्यार्थ्याचं पी एम झालेलं आहे. पी एम झाल्यानंतर त्यांनी ती बॉडी त्यांच्या ताब्यामध्ये घेऊन त्याच्या अंत्यविधीसाठी गेलेले आहेत.